मोरपंखात रंगांची गुंतागुंत असूनही त्याच्यासारखं अप्रतिम सौंदर्य त्याच्याकडेच असतं. आपले आयुष्यही असंच असतं. सुख, दुःख, प्रेम, द्वेष, ममता आणि आपुलकी अशा अनेक धाग्यांची गुंतागुंत असूनही ते खूप सुंदरच असतं. फक्त जीवनात वेगवेगळी रंग भरून मनसोक्त जगण्याची कला अवगत असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदमय, सुखी, समृद्धी आणि एक नवीन आशेचा किरण घेऊन येवो आणि तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळ झाली, दरवाजा उघडला की बाहेर दुधाची पिशवी असते. दुधाची पिशवी उचलून घेतली की पॅसेज लगेच झाडून घ्यायचा, फरशी पुसून घेते, तिथली लादी साफ करून घेते, कारण सकाळी लादीवाला किंवा कचरा उचलणारा येत नाही, त्याला तो दुपारी बारा वाजता येतो, तोपर्यंत ते तसंच राहतं. म्हणून मग आपलं तेवढं आपल्या घरासमोरचा तेवढा पॅसेज मी पुसून झाडून घेते आणि आपली सिंपल साधी सोपी रांगोळी इतर वेळेस जशी ठरलेली असते त्याप्रमाणे मी काढत असते. जर सण किंवा पौर्णिमा, गुरुवार आला असेल तर मग मी रांगोळी रांगोळी छान काढते कलरची आणि हळदीचं लेपन करून उंबरठ्याचं पूजनही केलं जातं. इतर वेळेस मी साधी सिंपल रांगोळी काढून घेते. आणि सकाळी सकाळी छान आपली रांगोळी काढून झाली आणि चहा ठेवलेला आहे इथे. चहा घेतला की मग थोडंसं फ्रेश आणि तरतरी एक तलप असते चहाची. चहा घेतल्याशिवाय कोणती कामं सुचत नाही किंवा ते डोक्यात फिट झालेले आहे की चहा घेतल्याशिवाय बाकीचे कामं करायचे नाही. चहा झाला की मग नंतर निवांत बसून चहा घ्यायचा, एक कप चहा घेता घेता थोडासा मोबाईलही बघायचा किंवा अपडेट काय असतं व्हॉट्सअपला, यूट्यूबला काय, किंवा आपले व्ह्युअर्स व्ह्यूज किती झाले, सबस्क्रायबर किती झाले किंवा कालचा आपला video किती जणांनी पाहिला, या गोष्टी चहा घेता घेता आपण बघत राहते. आणि मग नंतर त्यानंतर आपली चहा घेईपर्यंत मोबाईल बघते आणि त्यानंतर मग आपली देवपूजा असते. देवपूजा ठरल्याप्रमाणे चहा झाला की देवपूजा आपली फिक्स आहे की त्यावेळेस मला देवपूजा करायची आणि त्यानंतर मग आपली नंतरची रुटीन चालू होते. तर देवपूजा करताना इथे छान अशी आपली देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा झाल्याच्यानंतर देवाचं पाणी मी झाडाला टाकते, तुळशीला हे पाणी टाकत नाही मी देवपूजेचं, कारण तुळशीच्या झाडाला जर हे पाणी टाकलं तर पितृदोष लागतो, म्हणून देवाचा देवांना आंघोळ घातलेले पाणी मी शक्यतो दुसऱ्या झाडांना टाकते, तुळशीच्या झाडामध्ये टाकत नाही. त्यानंतर मग आपली रात्री जे काही भांडे घासलेले असतात ते भांडे लावून देते, म्हणजे किचन ओटा थोडा मोकळा होऊन जातो. आणि जे चहा चहा पाण्याचे जे भांडे पडलेले असतील, देवाचा ताट, तांबा, ग्लास, वाटी, प्लेट, जे काही भांडे असतील ते भांडे घासून घेते, म्हणजे भांड्यांचा राडा जास्त काही पडत नाही. नाही तर मग भांडे जास्त पडले की खूप लोड वाढतो, कामही भरभर आवरत नाही. जेवढे भांडे पटापट घासून घेतले तेवढे कामही सुचतं आणि थोडे भांडे घासायला काय वाटत नाही. जास्त भांडे एकसाथ पडले की त्याला साधारण एक दीड तास जातो, म्हणून मी थोडे थोडे भांडे करून पटापट घासून आवरून घेते, कारण भांडे सुकायलाही वेळ लागतो आणि ते काही गॅलरीत ठेवता येत नाही. म्हणून मी भांडे घासून लगेच थोडे थोडे भांडे लगेच घासून घेते. आणि आज मस्त बेत होता तो कारलं, आज मसाल्याचं कारलं करायचं होतं. आणि आणि सुकी भाजी म्हणून मी कोंड्याची कांदा टोमॅटोची भाजी बनवणार होते. एक सुकी आणि एक पातळ असले की मग मुलांचंही होऊन जातं. घराच्या बाजूलाच एक मोठं ग्राउंड आहे, तर तिथे बरेच असे मोठे मोठे प्रोग्राम होत असतात, जसं की दहीहंडीचा कार्यक्रम किंवा लग्न समारंभ किंवा एखादी सभा असेल तर ही सभाही या मैदानामध्ये होत असते. तर आज घर बसल्या बसल्या दिवसभरातले कामही होतात आणि लग्नही अटेंड झालेलं आहे छान. बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता हे लग्न लागलं होतं, कारण बऱ्याच ठिकाणी असं होतं की लग्नाचा टायमिंग एक असतो आणि लग्न वेळेवर कधीच लागत नाही, एक दोन तास उशीर होतो. पण इथे जेवढे लग्न पाहिले मी तर ते दुपारच्या वेळेस कोणीसुद्धा नसतं, पण बरोबर लग्न लग्न सहा साडेसहाचा टायमिंग असेल तर अर्धा तासात एवढी गर्दी सुरू व्हायला सुरुवात होते ना, आणि बरोबर वेळेवरच लग्न लागतं.
संध्याकाळी थोडासा वेळ भेटला तर मुलांना हलकं फुलकं म्हणून मी इथे चिवडा बनवला होता. तर त्या चिवड्यामध्ये थोडंसं मार्केटमधून फरसाण आणलं होतं आणि थोडंसंच टाकलं होतं, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा. त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून मस्तपैकी भेळ म्हणूनही खाता येईल किंवा इतर वेळेस लहान मुलांना चिवडा म्हणूनही खाता येईल. आणि मी थोडेसेच त्यामध्ये हळदीचे मुरमुरे केले आणि अर्धे सफेद ठेवले, म्हणजे भेळ जशी सफेद मुरमुरे असताना त्या भेळमध्ये त्या प्रकारे मी हा चिवडा बनवला होता. यामध्ये मी मिरची जराही नाही टाकली, कारण फरसाणमध्ये थोडं फरसाण थोडंसं तिखट असल्यामुळे मी यामध्ये मिरची जराही नाही टाकली. आणि खूप सुंदर कुरकुरीत चिवडा झाला होता इथे. उन्हाळ्यामध्ये काहीतरी सुट्टी असली की मुलांना काहीतरी खायला पाहिजे असतं. सुट्टी असली की काही ना काहीतरी सकाळपासूनच चालू असतं. तर मग भेळ किंवा रगडा बनवून खायला एक वेगळीच मजा असते.
अरे तुला सांगते ना अक्षु.
तर बाहेरचं खाण्यापेक्षा घरीच मुलांना कांदा, टोमॅटो, लिंबू किंवा चिंचेचं पाणी टाकून घरच्या घरी भेळ रगडा बनवून देऊ शकता. त्या प्रकारे मी बनवला. आणि तसंच आजचा मेनू पण मी संध्याकाळच्या वेळेस पाणीपुरी बनवली होती आणि घरीच बनवली होती. जसं की गुळाचं पाणी, गोड पाणी बनवायचं होतं, तर मी गूळ, थोडंसं खजूर आणि चिंच घेऊन भिजत घातलं. ते मग मी मिक्सरमध्ये काढून नंतर मी चाळणीने गाळून घेतलं आणि त्याच्यानंतर तिखट पाणी, पाणीपुरीचं पाणी आणलं आणलं होतं आणि ते मी गरम करून ते तयार केले. मस्तपैकी पाणीपुरी तयार.